नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ONLY GK ACADEMY या एज्युकेशनल प्लॅटफॉर्मवर आपले स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये मराठी व्याकरण यावर याविषयी महत्त्वाचे असणारे प्रश्न आपण बघणार आहोत. मित्रांनो, हे प्रश्न सर्वात इम्पॉर्टंट असणार आहेत. तर मित्रांनो, आज आपण इथे प्रश्न आणि उत्तरे कव्हर करून घेणार आहोत. अशा प्रकारे महत्त्वाचे प्रश्न इथे कव्हर करून घेणार आहोत. त्यासाठी आपल्याला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जे पण प्रश्न बघणार आहोत ते सर्व सरळ सेवा परीक्षांसाठी उपयुक्त असणार आहेत. तर सुरू करूयात आपला प्रश्न पहिला. प्रश्न पहिला आहे, विचार व्यक्त करण्यासाठी मानवाला मिळालेले मुख्य साधन कोणते? विचार व्यक्त करण्यासाठी मानवाला मिळालेले मुख्य साधन कोणते? पर्याय आहे मित्र, भाषा, भावना, समाज. मित्रांनो, हा प्रश्न क्लर्क दोन हजार अकरामध्ये विचारण्यात आलेला आहे. याचे उत्तर ऑप्शन कर क्रमांक दोन, भाषा. विचार व्यक्त करण्यासाठी मानवाला मिळालेले मुख्य साधन म्हणजे भाषा. नंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती भाषा नैसर्गिक नाही? खालीलपैकी कोणती भाषा नैसर्गिक नाही? पर्याय आहे पानांची सळसळ, टंकलेखन, नदीची खळखळ, पक्ष्यांचे आवाज. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, टंकलेखन. प्रश्न क्रमांक तीन, देवनागरी लिपी असणाऱ्या भाषा कोणत्या? देवनागरी लिपी असणाऱ्या भाषा कोणत्या? पर्याय आहे मराठी, गुजराती, हिंदी, संस्कृत. सेकंड पर्याय मराठी, हिंदी, कानडी, इंग्रजी. तिसरा पर्याय आहे मराठी, तेलुगू, हिंदी, संस्कृत. आणि चौथा मराठी, कानडी, गुजराती, बंगाली. मित्रांनो, हा प्रश्न असिस्टंट दोन हजार बारामध्ये विचारण्यात आलेला आहे. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, मराठी, गुजराती, हिंदी, संस्कृत. देवनागरी देवनागरी लिपी असणाऱ्या भाषा कोणत्या आहेत? तर मराठी, गुजराती, हिंदी आणि संस्कृत. प्रश्न क्रमांक चार, लिपीचा शोध लागल्याने आपल्याला काय शक्य झाले आहे? लिपीचा शोध लागल्या लागल्याने आपल्याला काय शक्य झाले आहे? हा प्रश्न एस टी आय दोन हजार बारामध्ये विचारण्यात आलेला आहे. पर्याय आहे वाचन, लेखन, मनन, चिंतन. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, लेखन. लिपीचा शोध लागल्याने आपल्याला लेखन शक्य झाले आहे. प्रश्न क्रमांक पाच, भाषा म्हणजे भाषा म्हणजे काय आहे? तर पर्याय आहे बोलणे, विचार व्यक्त करण्याचे साधन, लिहिणे, संभाषणाची कला. भाषा म्हणजे याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, विचार व्यक्त करण्याचे साधन. भाषा म्हणजे वि-, विचार व्यक्त करण्याचे साधन. प्रश्न क्रमांक सहा, खालीलपैकी कोणती अभिजात भाषा नाही? खालीलपैकी कोणती अभिजात भाषा नाही? पर्याय आहे तमिळ, पंजाबी, संस्कृत, मराठी.
तमिळ, पंजाबी, संस्कृत, मराठी. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, पंजाबी. पंजाबी ही अभिजात भाषा नाही. प्रश्न क्रमांक सात, मराठी व्याकरणावर खालीलपैकी कोणत्या भाषेचा प्रभाव आहे? मराठी व्याकरणावर खालीलपैकी कोणत्या भाषेचा प्रभाव आहे? पर्याय आहे कानडी व संस्कृत, इंग्रजी व संस्कृत, फारसी व पोर्तुगीज, इंग्रजी व पोर्तुगीज. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, इंग्रजी व संस्कृत. मराठी व्याकरणावर इंग्रजी व संस्कृत या भाषेचा प्रभाव आहे. पर्याय प्रश्न क्रमांक आठ, व्याकरण लेखनाचे खालीलपैकी प्रकार कोणते? एक आहे आदेशात्मक, व वर्णनात्मक, ऐतिहासिक, तौलनिक. व्याकरण लेखनाचे खालीलपैकी प्रकार कोणते? याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, वरील सर्व. पर्याय क्रमांक क, वरील सर्व. आदेशात्मक, वर्णनात्मक, ऐतिहासिक, तौलनिक व्याकरण लेखनाचे हे प्रकार आहेत. प्रश्न क्रमांक नऊ, भारतीय राज्यघटनेनुसार किती भाषांना राजभाषाचा दर्जा प्राप्त झा आहे? भारतीय राज्यघटनेनुसार किती भाषांना राजभाषांचा दर्जा प्राप्त झालेला आहे? पर्याय आहे बावीस, चोवीस, तेवीस, सव्वीस. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, बावीस. प्रश्न क्रमांक दहा, मराठी भाषा गौरव दिन कधी असतो? मित्रांनो, हा प्रश्न असिस्टंट दोन हजार सतरामध्ये विचारण्यात आलेला आहे. याची पर्याय आहे एक मे, पंधरा ऑगस्ट, सत्तावीस फेब्रुवारी, एक जानेवारी. मराठी भाषा गौरव दिन कधी असतो? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, सत्तावीस फेब्रुवारी. प्रश्न क्रमांक अकरा, मराठी राजभाषा दिन कधी असतो? मराठी राजभाषा दिन कधी असतो? पर्याय आहे एक मे, पंधरा ऑगस्ट, सतरा सत्तावीस फेब्रुवारी, एक जानेवारी. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, एक मे. नंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, खालीलपैकी कोणी ए आणि ऑ या इंग्रजी आदत्य स्वरांना मराठी वर्णमालेत स्थान द्यावे असा विचार मांडला? पर्याय आहे म पा सबनीस, अरविंद मंगरुळ मंगरुळकर, मोके दामले, दादोबा पांडुरंग. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, अरविंद मंगरुळकर. प्रश्न क्रमांक तेरा, भारतात एकूण किती भाषांना अभिजात भाषा दर्जा आहे? भारतात एकूण किती भाषांना अभिजात भाषा दर्जा आहे? पर्याय आहे नऊ, अकरा, तेरा, पंधरा.
याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, अकरा. प्रश्न क्रमांक चौदा, सेतुबंध हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिला आहे? वाक वाक्पतिराज, प्रवरसेन, भीष्माचार्य, मुकुंदराज. सेतुबंध हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिला आहे? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, प्रवरसेन. प्रश्न क्रमांक पंधरा, मराठीतील आद्य गद्य ग्रंथ कोण कोणता? मराठीतील आद्य गद्य ग्रंथ कोणता? पर्याय आहे विवेक सिंधू, लीलाचरित्र, ज्ञानेश्वरी, यापैकी नाही. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, लीलाचरित्र. तर मित्रांनो, हे होते महत्त्वाचे प्रश्न. मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि आपल्या ONLY GK ACADEMY या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.